सर, माझा एक प्रश्न आहे. सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापदात काय फरक आहे?
लक्षात घ्या, ज्या वाक्यामध्ये क्रियापद आपल्या सोबत कर्माला घेऊन येतं त्या वाक्यातील क्रियापदाला म्हणतात सकर्मक क्रियापद. ज्या वाक्यामध्ये क्रियापद आपल्या सोबत कुणाला घेऊन येतं? कर्माला. मग कर्म कसं ओळखायचं? कर्म ओळखण्याआधी कर्ता ओळखा. या ठिकाणी फाड नावाचा धातू बाहेर काढा. फाडते, फाड, फाड नारी कोण आहे? मैना. मैना कोण आहे? कर्ता. फाडण्याची क्रिया कशावर घडली? पत्रावर घडली. म्हणजे पत्र काय आहे? कर्म आहे. म्हणजे फाडते क्रियापद कसं आहे? सकर्मक क्रियापद आहे. दुसरं वाक्य बघा, मंदा मोठ्याने रडते. या ठिकाणी रडणारी कोण आहे? मंदा आहे. आणि रडण्याची क्रिया कशावर घडली? मंदावरच घडली. म्हणजे या वाक्यात कर्म नाही. अशा वाक्यातील क्रियापदाला म्हणायचं अकर्मक क्रियापद. समजलंय?